आयला इथंच राहायला आहे कुठं यो? मेस्सी मळा, मेस्सी मळा. दादा, मेस्सी मळा कुठं आलो? हां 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 अनंत, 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 अनंत. हां अनंता, हां तुम्ही आहे मुकेशांना, मुकेशांना अनंतचा फोन दे जरा. हॅलो, ए पोचलो बघ रे मी. हां, त्याला किती वेळ लागतो रे? हात करून थांबलो की मी, हात करून थांबलो. इमानात बसलो, डायरेक्ट आलो. कोण नव्हतं, मागच्या सीटवर बसलो. होय, आलोय आलोय, पोचलो. अर्जेंटिना, हां अर्जेंटिनाची नगरपंचायत आहे की नाही, त्याच्या मागच आहे रे त्याचं घर. आता मी मळ्यात आलोय सोड. अरे त्यांच्या स्वतःचा मळा आहे, मेस्सी मळा म्हणून आहे, मळ्यात आलोय. तो हरभर खुडा आला वाटतं रे, भाजी, हरभऱ्याची भाजी खुडा आलाय वाटतं. हां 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 बर बर बर, हां चालते, देतो देतो, ठेव. हां हां मेस्सीदा, ए अरे ते 11 कोटीचं घड्याळ दिलाय अनंत अंबानी, बरोबर आहे की? शिल्लक कोण देणार? शिलं द्यायला आलोय, मला म्हणला शिलं दे त्याला ते. हां घड्याळ, हां मग ती शिलं 20 रुपयाला शिलं आहे, ते काय विषय आहे तेवढा? घड्याळ 11 कोटीला असलं तरी का नाही, पॉवर ऑफ 20 रुपयेच. होय. ए मी भाजी खुडत नाही, मला काम आहे. हां अरे मी नगरपंचायतमध्ये जाणार रे, अर्जेंटिना नगरपंचायतमध्ये जाणार आहे, उत्पन्न दाखला पाहिजे. होय काकू, काय हो? हां मग चेष्टा न फुटबॉल खेळायचं आणि साईड बिझनेस म्हणून आणि हरभरा खुडायचं आणि भाजी खुडायची. किती राहणार रे? मग 21 गुंठा हाय आणि मग मेस्सी मळा म्हणून लावलाय, संपलं की जागा मग. हां बर बर, ए जाऊ काय, मला नगरपंचायतमध्ये जायचं आहे. ही शिलं घे, हार शिलं हे तर शिलं घे. खुडल्याला हरभरा असलं तर मी घेणार नाही, खुडलेली भाजी आहे काय? मला तेवढा वेळ नाही, मग जाऊ काय? हां 4ला की ये. हां हां 4ला जाऊ काय?